वाकुरे. तर आपल्या महाराष्ट्रात रेशीम उद्योग प्रामुख्याने जो शेतकरी करतात त्या दृष्टीने धाराशिव जिल्ह्यामध्ये रेशीम शेती करणारे शेतकरी आहेत. तर या रेशीम शेतीचा प्रचार आणि प्रसिद्धी आणि प्रामुख्याने प्रसार व्हावा म्हणून महाराष्ट्र शासनाने महारेशीम अभियान सुरू केलेले आहे. तर ह्या महारेशीम अभियानामध्ये शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त प्रतिसाद देऊन तुतीची लागवड करावी. तर या रेशीम उद्योगामध्ये प्रामुख्याने आपण तुतीची लागवड करतो. या ठिकाणी तुतीचे झाड दाखवलेले आहे. तर ह्या तुतीचे झाड आणि रेशीम कीटक संगोपन, तर हे कीटक संगोपन, हा रेशीम कीटक हा तुतीचा पाला खातो आणि ह्यापासून असे कोश तयार होतात. तर ह्या कोशापासून धागा निर्मिती होते. तर सुरुवातीला आपण जेव्हा लागवड करतो त्या लागवडीनंतर आपण रेशीम कीटकांचे हे आपलं 50 अंडी पुंजाचं पॅक आहे. हे गडहिंग्लज रेशीम आपल्याकडे महाराष्ट्र शासनाचे गडहिंग्लज कोल्हापूर येथे रेशीम अंडीपुंज निर्मिती केंद्र असून येथून आपल्या महाराष्ट्रात पूर्ण सप्लाय होतो. तर ह्या रेशीम कीटकाची ही अंडी आहेत. तर साधारणपणे खसखशीच्या दाण्यासारखी ही अंडी असतात आणि ह्या अंडीपासून हे रेशीम कीटक जे आहेत आपण ते कीटक नंतर उगवतो. ह्या रेशीम कीटकांच्या 4 अवस्था असतात. हे पहिले 2 अवस्थेमधले नंतरचे हे कीटक आहेत. आणि साधारणपणे जेव्हा रेशीम कीटक कोश तयार करतो त्यावेळेस ह्या साईजचे रेशीम कीटक तयार होऊन यानंतर ते पाला खाणे पूर्ण बंद करतात आणि स्वतःभोवती कोश तयार करतात. तर ह्या कोशाला आपण 10 दिवसापर्यंत नंतर मार्केटमध्ये नेतो आणि ह्या कोशाची जेवढे म्हणजे चांगली क्वालिटी असेल त्यानुसार आपल्याला ह्याच्यामध्ये भाव मिळतो. जसं की आपण पाहिलं याच्यामध्ये रेशीम कोशांना 500 ते 700 रुपये किलो त्याच्यामध्ये भाव मिळतो. आणि नवीन शेतकरी जो असतो लागवड करणारा तो साधारणपणे 200 अंडीपुंजाची सुरुवातीला बॅच घेऊ शकतो एक वर्षात. लागवड केल्यानंतर 3 महिन्यानंतर पाला हा रेशीम कीटकांना आपण देऊ शकतो. तर सुरुवातीच्या 2 अवस्था ह्या ट्रेमध्ये असतात रेशीम कीटकाच्या, नंतरच्या अवस्था ह्या शेडमध्ये असतात आणि ह्या शेडमध्ये आपण नंतर तुतीचा पाला देऊन त्याच्यामध्ये रेशीम कीटक संगोपन घेऊन ह्या अशा प्रकारे कोशाची निर्मिती करतो. हे निर्जंतुकीकरण साहित्य आहे. या शेडमध्ये आपण जे शेडमध्ये निर्जंतुकीकरण करण्यासाठी आपण या साहित्याचा उपयोग करतो. अस्त्रा आणि हे जे विजेता वगैरे आहे बेड डिसइन्फेक्टंट म्हणून आपण रेशीम कीटकांना वापर करतो. म्हणजे त्यांना कोणत्याही प्रकारची त्याच्यामध्ये रोगराई येऊ नये याची पण काळजी घेतल्या जाते. कारण रेशीम कीटक संगोपन हा निर्जंतुकीकरण आणि तापमान याच्यावर आधारित असलेला उद्योग आहे. जितकं चांगलं तुम्ही निर्जंतुकीकरण करताल त्याच दृष्टीने तुम्हाला जास्तीत जास्त कोशाचे उत्पादन मिळू शकते.